जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा प्रकाशा रस्त्यावरील कमकुवत डामरखेडा पूल हा काम सुरू असल्याने बंद करण्यात आला आहे. असे असताना अवजड वाहनांची वाहतूक मागील गेल्या मार्च महिन्यापासून बंद असताना देखील कुणाच्या आशीर्वादाने शहादा प्रकाशा रस्त्यावरील अवजड वाहनांची वाहतूक सुरू आहे, याबाबत सखोल चौकशी करून संबंधितावर कारवाई करण्याची मागणी प्रवासी वर्ग व जनसामान्यातून होत आहे. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा प्रकाशा रस्त्यावरील विसरवाडी ते सेंधवा महामार्गावर डामरखेडा प्रकाशा दरम्यान गोमाई नदीवर इंग्रज काळातील पूल बांधकाम झालेले आहे. सदरचे बांधकाम 50 वर्षापेक्षा जास्त झाल्याने पुलाची परिस्थिती खराब झालेली आहे. पुलावरून जड वाहने चालवण्यासारखी पुलाची परिस्थिती नाही. पुलावरील ठिकठिकाणी असलेले खड्डे, पिलरला गेलेले तडे असल्याने वारंवार पुलावरून जड वाहन चालवल्याने हा पूल केव्हाही पडू शकतो. कालबाह्य झालेल्या पुलाची दुरुस्तीकरिता सार्वजनिक बांधकाम विभागाकडून गत 2 महिने अगोदर दुरुस्तीच्या कामासाठी निविदा काढत रस्ता अवजड वाहनांसाठी बंद करण्याच्या मागील गेल्या 3 मार्च 2024 पासून निर्णय घेत प्रकाशा व शहादा शहराच्या लगत पाडळदा रस्त्याकडून जड वाहनांची वळण व्यवस्था करण्यात आलेली आहे. डामरखेडा लगत गोमाई नदीवर नवीन पुलाच्या बांधकाम सुरू आहे. रस्ते विकास महामंडळाकडून पर्यायी पुलाची निर्मिती होईपर्यंत प्रकाशा व शहादा येथून जड वाहनांची वळण करण्यात आली आहे. असे असतानाही मध्यंतरीच्या दिवसात परराज्यातून येणाऱ्या जाणारा जड वाहन दिवसात व रात्री बेरात्रीच्या सुमारास वाहन चालक सर्रासपणे मार्गस्थ होत होते. शहादा प्रकाशा येथे काही वळण ठिकाणी रस्त्यावर लोखंडी बॅरगेटिंग लावण्यात आले आहेत. जड वाहन चालक लोखंडी बेरगेटिंग बाजूला सरकवीत तर काहींनी लोखंडी बॅरगेटिंगला जोरदार धक्का देत वाहन मार्गस्थ केले आहे. कालबाह्य पुलावरून जड वाहन बंदी असताना देखील जड वाहन जात येत असल्याने तसेच या वाहनांना जाण्या येण्यास कोण प्रोत्साहित करत आहेत याबाबत संबंधित ठेकेदाराने पुलाच्या दोघ बाजूला शेकडोंनी मातीच्या गोण्या भरून लावण्यात आल्या होत्या. त्यात फक्त दुचाकी व लहान चार चाकी वाहने निघतील असा एक भाग मोकळा ठेवण्यात आलेला होता. यामुळे लहान वाहन चालकांना या रस्त्याने मार्गस्थ होता येईल. गोमाई नदीवर पुलाच्या खाली असलेल्या पिलरला देखील तडे गेल्याने मोठी दुर्घटना होऊ नये करिता दुरुस्तीच्या काम सुरू आहे. असे असताना देखील शनिवारी अनेक जड वाहन मोठ्या प्रमाणावर ये जा करीत आहेत. अवजड वाहन चालक या पुलाच्या दोघा बाजूस लावलेल्या मातीच्या गोण्यांना सर्रास ठोस मारत लोकांचा हित करिता तसेच कालबाह्य पुलावर मोठी दुर्घटना टळावी यासाठी जड वाहने वळण रस्ताने फिरविले असतानांचे देखील अनेक जड वाहन चालक स्वतःच्या जीवाची पर्वा न करता तसेच इतरांना होणारा नाहक त्रासाचा विचाराची तसदी न घेता जड वाहन चालक भरधाव वेगाने वाहन नेत आहेत. या सर्व प्रकाराला नेमका कोणाचा आशीर्वाद? जिल्हाधिकारी यांनी जर जिल्हाधिकारी कार्यालयात मागील गेल्या 1.5 ते 2 महिन्यापूर्वी रस्ते विकास महामंडळ, रस्ते सुरक्षा संदर्भातील सर्व यंत्रणा, सार्वजनिक बांधकाम विभाग, ST महामंडळ विभाग, पोलीस प्रशासन आदींची सामूहिक बैठक घेत त्या संदर्भातील सूचना देऊनी व त्या संदर्भातील थेट जिल्हाधिकाऱ्यांनी संबंधित पुलावरून वाहतूक बंद असल्याबाबतचे परिपत्रक जाहीर केले असताना देखील जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाला फरताड फासल्याचे चित्र सध्या दिसत आहे. एकंदरीतच या सर्व जीवघेण्या प्रकारास जबाबदार कोण? भविष्यात डामरखेडा पुलावर कोणताही मोठा अपघात झाल्यास त्यास जबाबदार कोणास धरणार, असा संतप्त सवाल प्रवासी वर्ग तसेच जनसामान्यातून केला जात आहे. एकीकडे जनता एसटीने प्रवास करीत असताना जादाचे भाडे देत नंदुरबार शहादा मार्गाने आपला प्रवास करीत आहेत, तर दुसरीकडे याच रस्त्यावरून होणारी अवजड वाहनांची वाहतूक ही बॅरिकेटिंग व पोलीस प्रशासनाचे कडेकोट बंदोबस्त असताना देखील अवजड वाहनांची वाहतूक होतीच कशी, असा प्रश्न उपस्थित होत आहे. नेमकं या शहादा प्रकाशा रस्त्यावरील डामरखेडा पुलावरून अवजड वाहनांची वाहतूक कोणाच्या आशीर्वादाने होते, याची सखोल चौकशी होऊन जनतेच्या जीवाशी खेळ करणाऱ्या प्रशासनातील अधिकारी व कर्मचाऱ्यांवर कारवाई होणे अपेक्षित आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
शहादा तालुक्यातील डामरखेडा येथील पूल कमकुवत झाल्यामुळे जिल्हा प्रशासनाने त्या पुलावरून अवजड वाहतूक बंद करण्याचा निर्णय घेतला होता. त्यानुसार ST प्रशासनाने प्रकाशा येथून काथर्दा दिगर मार्गे लोणखेडावरून शहाद्याला बस डायव्हर्ट केली. त्यामुळे प्रवाशांना 10 रुपयाचा आर्थिक भुर्दंड बसत आहे. मात्र हा पूल कमकुवत असतानाही अवजड वाहतूक बंद करण्यास अजूनही पोलीस प्रशासन हतबल झाल्याचं दिसून येत आहे. जर अवजड वाहतूक सुरू आहे तर मग बसेसला इकडनं परवानगी देण्याला कोणती अडचण येत आहे, हाही प्रश्न ग्रामीण भागातील आणि आर्थिक दृष्ट्या जो भुर्दंड प्रवाशांना बसत आहे त्याला जबाबदार कोण? मग प्रशासनाने आता जर अवजड वाहतूक त्या पुलावरनं सुरू ठेवली असेल तर बसेसचाही प्रवास त्याच मार्गे करावा. तसेच काही बसेस पिंगाणा पुलापासून शहादा शहरातून येत असतात, जो बंद करण्यात आलेला असताना तो चालू आहे. जर शॉर्टकटने या बसेस येत असतात लोणखेडा मार्गे न येता, मग त्यांचंही तिकिटाचे पैसे कमी करावे अशी अपेक्षा तिकीटधारकांनी केली आहे.